नमस्कार, मराठ्यांची तलवार न्यूजच्या वतीने सर्वांचे स्वागत. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार हेमंत ओगले यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. श्रीरामपूर येथील थत्ते ग्राउंडवर अखेरच्या टप्प्यात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवर चौफेर टीका केली. या सभेला लाखोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, आमदार बाळासाहेब थोरात, दीपालीताई ससाने, वंदनाताई मुरकुटे, सचिन गुजर, उमेदवार हेमंत ओगले आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या सभेला लाखोंच्या जनसमुदायांसह काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी तसेच आमदार प्राजक्त तनपुरेसह श्रीरामपूर शहरातील आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. मराठ्यांची तलवार न्यूजकरिता वृत्तसंपादक मायकल मंतोडेसह संपादक रमजान शेख.